येळकोट येळकोट.
आज या फलटण या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वजण जमलेले जेवढे पण समाज बांधव या ठिकाणी आहेत, या ठिकाणी जोरदार आपली घोषणा झाली पाहिजे. आपण थोडे जरी या ठिकाणी असलो तरी हा आवाज फलटण मधल्या ज्या ज्या कानाकोपऱ्यात आपला रामोशी समाज आहे, जो गेल्या म्हणजे बाळांना असत्यान किंवा ही सर्व वयोवृद्ध मंडळींनी जी लढा या ठिकाणी उभा केलाय आणि त्या ठिकाणी त्यांना अजून सुद्धा बऱ्यापैकी सहकार्य होत नाही तालुक्यात. लाज वाटली पाहिजे आपल्या सगळ्यांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी की आपल्याला एवढ्या मागण्या आपल्या पूर्ण होऊन ह्या म्हाताऱ्या माणसांना आपल्याला भीक मागावं लागते की कार्यक्रमाकरता उपस्थित राहा. त्यामुळं त्या लोकांपर्यंत ही आपली घोषणा गेली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे गुरुवर्य ज्यांनी मला महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी ताकद दिली ते बाळासाहेब मदने साहेब, राहुल मदने साहेब, भारत जाधव साहेब, रामदास मदने, MR Chavan साहेब, हेमंत जाधव साहेब, छगन अण्णा, सुजाताताई, अजित शिरतोडे, किरण खोमने, तुकाराम चव्हाण साहेब, महेश जाधव, रामदास खोमने, नानासाहेब अडके, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व व्यासपीठ. खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी 2000 मला वाटतंय याच्यामध्ये आपण 2014ला बरोबर ना अण्णा, लोणंद या ठिकाणी आपण एक मीटिंग त्या ठिकाणी आयोजित केली संजय जाधवांनी आणि त्या ठिकाणी आपण महाराष्ट्रातून अनेक संघटना त्या ठिकाणी एकत्र आल्या आणि त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं, MM मदन्यांना त्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. आणि हे सर्व आज अण्णा असतील किंवा सर्व या ठिकाणी जे ज्येष्ठ आहेत त्या स्टेजवर होते आणि त्या ठिकाणी मला माईक हातामध्ये घेऊन बोलायची सुद्धा माझी म्हणजे त्या ठिकाणी हिंमत होत नव्हती, कारण मी कधी बोललो नव्हतो. समाजासाठी अनेक गोष्टी करावं वाटायच्या, अनेक जे काय बसल्या जागेवर मदत करावं वाटायची, पण त्या ठिकाणी समाजात जायचं म्हणलं तर वेळ नसायचा.
पण समाजामध्ये एकत्र समाज येतो म्हणून त्या ठिकाणी मी होय म्हणलं आणि त्या ठिकाणी मला कृती समितीचा अध्यक्ष केलं. सर्व संघटना एकत्र आल्या. आपण महाराष्ट्र पिंजून काढलं. सर्व महाराष्ट्रावर प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा आपण गेलो आणि त्या ठिकाणी अनेक मागण्यांच्या संदर्भात प्रत्येक ठिकाणी आपल्याला अडचणी आल्या. त्या फलटण तालुक्यात आपण पहिल्यांदा ना आपल्या ज्या मागण्यांच्या संदर्भात मोर्चांचं आंदोलन केलं, त्यावेळेस आपण फलटण तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी आपण फिरलो. सातारा जिल्हा कलेक्टर कचेरीवरती आपला मोर्चा होता आणि अधिवेशनचा काळ होता. प्रत्येक गावामध्ये आपण गेलो की त्या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचं त्या ठिकाणी म्हणणं असायचं, आपले अमके नेते होते, आपले तमके नेते होते, ते आमच्या कालते, त्यांनी मोर्चाला आम्हाला नेलतं, त्यांनी काय केलं नाही, तुम्ही काय करणार आहे, समाजाचं वाटोळ झालं. हे आपण सर्व त्या ठिकाणी गोष्टी ऐकून घ्यायचो. आणि मी फक्त त्या ठिकाणी एकच सांगायचो की आपण अनेक नेत्यांना मदत केली, प्रत्येक नेत्याने आपलं घरदार सोडून आपल्याकरता पळालेलं आहे, त्याचं त्या ठिकाणी त्याला रिझल्ट मिळाला नाही, कारण ते समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहिला नाही. आपण फक्त माझ्या पाठीमागे उभं राहा, मी नक्की रिझल्ट देईन, असं त्या ठिकाणी ठामपणे आपण. आणि मग पहिला मोर्चा आपला फलटण या ठिकाणी ठरला. फलटणला आपण त्या ठिकाणी मोर्चा करायचा म्हणल्यावर गावोगावी प्रत्येक टीम आपल्या सक्रिय झाल्या. ही वयोवृद्ध माणसं भाकरी बांधून त्या ठिकाणी जायची आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन गावोगावी त्या ठिकाणी भाषण करायची, सांगायची की आपण मोर्चासाठी उपस्थित राहा. आपण ज्यावेळेस सर्वजण एकत्र यायचं ठरलं, आपण ज्यावेळेस सर्व एकत्र यायचं ठरलं तर आपण फलटण या सातारा या ठिकाणी ज्यावेळेस निवेदन देण्याकरता आपण पोलिसांना निवेदन द्यायचं होतं, आपल्याला अंदाज सांगायचा होता त्या ठिकाणी की ते म्हणले किती लोक येऊ शकतात तुमच्या मोर्चामध्ये. तर आपण त्या ठिकाणी मी सांगितलं की 2-3 हजार लोक तरी जमते. ते 2-3 हजार धनगर समाजाचा परवा मोर्चा झाला तर म्हणले 1000 लोक नव्हते, त्यांनी 5,000 सांगितले. पण म्हणलं आमचा अंदाज आहे 2-3 हजार लोक येतील. आणि मग त्यांनी आपलं त्यांच्या अंदाजाप्रमाणे 400-500 लोक आपले धरले आणि त्या ठिकाणी एक पोलीस आपल्याला त्या ठिकाणी दिले बंदोबस्ताला. आणि ते सर्व करत असताना मग आपण त्या ठिकाणी जे आपल्या लोकांनी कष्ट केलं, तर आपल्या नेत्यांनी गावोगावी जाऊन लोकांना जागृत केलं, तर ते सर्व त्या ठिकाणी पाहायला मिळालं. 1 लाखापेक्षा जादा ह्या पहिला मोर्चा आपला त्या ठिकाणी कलेक्टर कचेरीवरती गेला. पोलिसांना आटपाना, पोलिसांचं शेवटी मला माहिती होतं आपली जवळजवळ 100-200 पोरं आपण अशी त्या ठिकाणी सर्व ह्या म्हणजे फलटण तालुक्यामधले म्हणजे गोटू भंडलकर असन किंवा आपला दुसरा गोटू असन किंवा पैलवान असन, ह्या अनेक लोक म्हणजे ह्या सिटीत शहरामध्ये सुद्धा अनेक लोक, अनेक मुलं त्या ठिकाणी ताकदीने आपण त्या ठिकाणी पोलिसांची गरज नाही पडली, पण 1 लाख त्या ठिकाणी होते. मग पोलिसांनी त्यांचा बंदोबस्त वाढवला, 1 लाख लोक आपण त्या ठिकाणी गेलो. आपल्या मागण्या त्यावेळेस काय होत्या की आद्य क्रांती राजे उमाजी नायकांची सरकारी जयंती झाली पाहिजे. आपण जयंती साजरी करायचो पण दरोडेखोराची करायचो, कारण शासनाच्या दरबारी दरोडेखोर म्हणून त्यांच्या यादीमध्ये नाव होतं उमाजी नायकांचं. तर आपण त्या ठिकाणी आपली ती एक मागणी होती की आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांची जयंती साजरी व्हावी, सरकारी व्हावी, महाराष्ट्रात आणि याच्यात शासकीय निमशासकीय कार्यालयात त्यांचे फोटो लागावे, त्यांचं त्या ठिकाणी मंत्रालयात त्यांची जयंती साजरी व्हावी, ही मागणी होती. दुसरी मागणी होती की 8वीच्या पुस्तकामध्ये अनेक लोकांचे त्या ठिकाणी अनेक महापुरुषांचे इतिहास आहेत, आमच्या उमाजी नायकांचा इतिहास सुद्धा 8वीच्या पुस्तकामध्ये यावा. तिसरी मागणी होती आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचं जे तिकीट आहे, जसं पोस्टाचं तिकीट आहे, ते तिकीट नॅशनल आणि इंटरनॅशनल मध्ये त्या राजाचं जावं आणि उमाजी नाईक पहिला क्रांतीवीर आहे असं त्या ठिकाणी संबोधण्यात यावं, ही एक मागणी होती. चौथी मागणी होती आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक असन, बहिर्जी नाईक असन, बेडर कल्लाप्पा असतील, सिंदूर लक्ष्मण असतील, यांची आपल्या सर्व महापुरुषांची नावं कुठल्या ना कुठल्या टपरीला तरी सरकारी यावी. तर आपण त्याच्यामध्ये 5 कॉलेजला त्या ठिकाणी आपण नावांचं त्या ठिकाणी घोषणा केली होती. आज ती लागलेली आहेत 5 याला, पण त्याच्यामध्ये ह्या मागण्या होत्या. आणि आपली सर्वात मोठी मागणी होती, सातवी मागणी आपली आद्य क्रांती राजे उमाजी नायकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ बनावं. जे महाराष्ट्रामध्ये मी फिरलो होतो, माझ्या माता भगिनींची अवस्था पाहिली होती, माझ्या तरुणांची अवस्था पाहिली होती, जे शिक्षणापासून काही तरुण वंचित आहेत, जे शिक्षण झाले पण त्यांना नोकऱ्या नाहीयेत, ज्या माता भगिनी रोज उठून दुसऱ्याच्या बाजूला जाऊन काम करतात, यांच्यासाठी आर्थिक विकास महामंडळ होणं गरजेचं होतं. ह्या सर्व मागण्या म्हणजे एक जर आपली मागणी सोडली अगदी आरक्षणाची, तेवढी मागणी जर सोडली तर सर्व मागण्या आज मितीला आपल्या पूर्ण झाल्या. आणि त्या सर्व मागण्यांचे जी आर आपण जी धन्यवाद मुख्यमंत्री सन्मान यात्रा जी काढलेली आहे, त्या मुख्यमंत्री सन्मान यात्रेच्या रथावरती त्याचे GR आहे, त्याचे मागण्या आहेत, त्याचं कुणाला प्रश्न असेल काय तर त्या ठिकाणी बघावा. ह्या सर्व मागण्या केल्यानंतर आपण फक्त एकच या ठिकाणी मी हे केलं की आपण ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, देवाभाऊ, आपण ज्याला देवाभाऊ म्हणतो, ह्या देवाभाऊने आपल्याला एवढं काय दिलेलं आहे की आपण मातीमागच्या सरकारने फक्त मातीखाली गाडण्याचं आपल्या महापुरुषांना असेल किंवा समाजाला असेल गाडण्याचं काम केलं आणि ह्या देवाभाऊ ज्यावेळेस मुख्यमंत्री झाला त्यांनी उजेडात आणण्याचं काम केलं, याच्यामुळे ही सन्मान यात्रा आपली आहे.
आपण धन दौलत काही देऊ शकत नाही. रामोशांक फक्त शब्द आहे, इमानदारी आहे आणि त्या इमानदारीच्या जोरावरती महाराष्ट्रामध्ये मी चाललेलो आहे आणि समाजाच्या जीवावरती चाललेलो आहे. त्या समाजाने आजपर्यंत मला खूप ताकद दिलेली आहे आणि त्या ताकदीच्या जोरावरती <clears throat> आपण हे सर्व मागण्या पूर्ण करण्यात यशस्वी झालेलो. माझी मागणी तरुणांना एकच आहे की ज्या पिढी आता हे अण्णा असत्यान, हे असत्यान सर्वजण, ही ज्या ज्या वेळेस कोणी महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात की मला वाटत नाही सर्वांनी असेल, कुणाला डायबिटीज असेल, कुणाला बीपी असेल, कुणाला काय ना काय असेल, पण ही म्हातारी माणसं त्या ठिकाणी येऊन मोर्चात चेंदरत्यान पण मोर्चात पुढे, म्हणजे अशा लोकांचं मी म्हणतो जगायला कुणी नाही आलं, पण जर यांना उद्या काय झालं त्यांचे पुतळे उभे केले पाहिजे, एवढं काम त्यांनी केलं. आणि ज्यांना आज ताकद आगामध्ये आहे, ज्यांना रोग राय काय नाही, वाढदिवस असला तर लगेच एंट्री, 1000 पोरं बाकीच्या दुसऱ्याच्या वाढदिवसाला. अरे जातीच्या याच्यामध्ये जातीला गरज आहे तुमची तरुणांच्या. आज ह्या जातीमध्ये ह्या जातीने अनेक लोकांना संरक्षण दिलं. छत्रपती शिवाजी महाराजांपासून फार त्यांच्या आधीच्या काळापासून ह्या जातीने संरक्षण दिलं. ही जात भिकारी राहिलेली आहे, ही जात बाजूला राहिलेली आहे, राजा असून यांची वेळ भिकाऱ्याची आलेली आहे. त्या तरुणांच्या अंगावरती एवढं मास आहे, म्हणजे रामोशी समाजातला तरुण जर पाहिला तर दुसरी 10 आणि रामोशातला एक, एवढे मोठी ताकद आपल्या काय, पण आपली ताकद आपल्या समाजाकरता कधी यूज केलेली नाही. कुणीही सांगावं, दाखवून द्यावं मला कुणी की आपल्या समाजाकरता केलं. एखाद्या आमदाराचा वाढदिवस असेल तर इकडून 100 गाड्या करणार, तिकडे गेला की आमदार स्टेजवर येऊन देणार, लगेच एंट्री करणार, खांद्यावर बसणार की चालला वाजवीत. अरे काय हे करायचंय का, काय करायचं नाही. त्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आपल्या समाजाकरता ही महामंडळ झालेलं आहे. उद्या माझ्या नावाने कुणी बोंबललं नाही पाहिजे. तुमच्या ताटामध्ये आता वाढून ठेवलेलं आहे, तुम्हाला तुमचे कळलं पाहिजे तुम्हाला की आम्हाला काय करायचं. या ठिकाणी तरुण मंडळ आहेत, यांनी उद्या जरी प्रकरण केली 15 लाखाची, 10 लाखाची, 5 लाखाची, 2 लाखाची, तुमच्या पायावरती तुम्ही उभं राहू शकता. माझ्या माता भगिनी ज्यांना त्या ठिकाणी काहीच होत नाही, पण त्या ठिकाणी दुसऱ्याच्या बांधाला जातात ती, त्यांना 2-2 लाख रुपये त्या ठिकाणी जर उद्या मिळलं तर त्या स्वतःच्या नाही काय म्हणलं तर 20 शेळ्या घेऊन त्या ठिकाणी त्यांचं एक परिवार चालवण्यापुरतं त्या ठिकाणी बिझनेस उभा करू शकतात. मी देवेंद्र देवाभाऊ समोर एक मागणी आपण त्या ठिकाणी मांडलेली आहे की येणाऱ्या पुढच्या 25 325 आपल्या 35 ना 335 जे 235 जे आपल्या यांचा जे जयंतीचा कार्यक्रम आपला होणार आहे त्या ठिकाणी किमान महाराष्ट्रातून त्या सभेसाठी, भाऊंच्या सभेसाठी 10,000 आपले युवक उद्योगपती झाले पाहिजे, ही आपली त्या ठिकाणी सांगणार. आणि ही आता घडलेलं आहे, आपण आणलेलं आहे, आपण केलेलं आहे. आता फक्त त्याच्यामध्ये आपल्याला रुजू व्हायचंय, आपल्याला त्याच्यामध्ये पळायचंय. आपल्याला ज्याला जातीचा दाखला आहे त्यांना त्याचं मानधन कसं मिळेल, ते महामंडळाचा कसा फायदा होतो ते पाहायचंय. कुणाला आपल्याला त्या ठिकाणी कुणाला जातीचा दाखला नसेल तर तो जातीचा दाखला कसा मिळवायचा आहे, याच्याकरता कॅम्प लावायचं पाहायचंय. ह्या सर्व गोष्टी आपल्याला ही तरुणांचं काम आहे.
हे सर्व जे मी काम सांगतो हे तरुणांनी आपल्या घरातल्या व्यक्तीला विचारलं पाहिजे की आपल्याला जातीचा दाखला आहे का, किंवा त्या तरुणाला जर जातीचा दाखला असेल तर पैसे मिळणार आहे, मग आपल्या महिलेला जर जातीचा दाखला असला तर पैसे मिळणार आहे, तर ते बिझनेस उभे राहणार आहे. म्हणून आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपण एक सर्व काही आपल्याला घडवलेलं आहे जे स्वप्नातही आपल्या नव्हतं, आपल्या रामोशी समाजाच्या स्वप्नातही नव्हतं, रामोशी बेडर बेरड समाजाच्या ते घडलेलं आहे. पण आपल्याला ही ही घड असं पण रामोशी समाज एवढा एकत्र येऊ शकतो, एवढी ताकद उभी राहू शकते, एवढी कामं आपली होऊ शकतात, ह्या बाकीच्या समाजांना सुद्धा मान्य होत नाही आज पण की असं होऊ शकतं. एवढ्या मागण्या कशा काय पूर्ण झाल्या यांच्या, एवढं कसं काय झालं? कारण त्या ठिकाणी एकमेव व्यक्ती आहे जो देवाभाऊ म्हणून आपला भाऊ आहे, म्हणून त्या ठिकाणी आपण आणि देवेंद्रजींनी जे केलेलं आहे त्यांचा उपकार, त्यांच्या पक्षाचा उपकार आपण कधी विसरू शकत नाही. म्हणून आपण ही सन्मान यात्रा केलेली आहे. मी इथून पुढच्या काळामध्ये फक्त एकच या ठिकाणी आपल्याला सांगेन की पुढल्या ह्या जयंतीच्या कार्यक्रमाला आपण ज्यावेळेस येऊ त्या तालुक्यातला कान्याकोपऱ्यातला माणूस आपण त्या ठिकाणी आला पाहिजे आणि किमान अण्णा ह्या तालुक्यामध्ये आपले 1000-2000 युवक आणि आपल्या महिला त्या ठिकाणी बिझनेस त्यांचे तयार झाले पाहिजेत, असं या ठिकाणी आपण हे करा. मी खरंच अण्णा आपल्याला हे जे सगळे तुम्ही आपण ज्येष्ठ सगळे या ठिकाणी आहेत, आपले मनापासून मी धन्यवाद देतो की आपल्या सर्वांच्या ताकदीमुळे मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी मेजरनी सांगितलं की नानांनी अनेक करोडो रुपये या ठिकाणी घालवले त्या मंदिराच्या याच्यामध्ये आहे. मी आजपर्यंत 2014ला मी या संघटनेत आलो, आजपर्यंत 22-23 कोटी रुपये मी घालवले. पण माझ्या कोणत्या नेत्यांनी, एक नेत्यांनी सांगावं की नानांनी एक रुपया त्यांना कधी सांगितलं की तुम्ही वर्गणी करा, तुम्ही काम करा, तुम्ही हे करा, एकही कुणाला भीक मागून दिलं नाही. जे जे कार्यक्रम केले, जे जे हे केलं की त्या ठिकाणी आपण माझ्या स्वतःच्या हिमतीवरती मी केलं. जोपर्यंत कारण त्या ठिकाणी आपण माहिती आपल्याला कोणाच्या ध्यानात असेल किंवा नाही, पण ज्यावेळेस आपण संघर्ष यात्रा पहिली चालू केली, महाराष्ट्रामध्ये जायचं, त्या ठिकाणी खंडेरायाच्या मंदिरात आपण गेलो, भंडारा उधळला आणि त्या ठिकाणी मी शपथ घेतलेली आहे की जगंतर समाजासाठी आणि मरणतर समाजासाठी. त्यामुळं धन दौलत ही काही माझ्या करता येईल नाही. माझ्या बापाचं नाव उमाजी आहे, जे उमाजी नायकांकरता तुम्ही हे करताय त्या बापाचंच नाव माझ्या सख्या बापाचं नाव उमाजी आहे म्हणून, आणि माझं नाव दौलत आहे. उमाजी माझ्या बापाचं नाव आहे, माझं नाव दौलत आहे. मला काय कमी पडणार, तुमच्या सारख्यांचे आशीर्वाद आहे, त्यामुळं ती काय अडचण नाही. फक्त मला एक गरज आहे की माझा समाज जो राजा होता, जो देणारा होता, तो आज भीक मागणारा झालाय. फक्त परत एकदा देणारा व्हा आणि जो आपल्या समाजाचं नाव उज्ज्वल करा, आपल्या राजाचं नाव उज्ज्वल करा. या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो, थांबतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र.